केलं आता दहा वर्ष झाले आता अजून किती तुम्हाला ती तुम्ही स्वतःच नुकसान करून घेणार मला सांगा जर परत एकदा त्यांना मतदान केलं तर नुकसान तुमचाच आहे त्यांचं ते खोट सांगतात ते तुम्हाला फसवतात आणि तुमच्या बरोबर एवढा मोठा विश्वासघात केला विश्वासघात मग जर ज्या लोकांनी एकेकाळी शिंदे साहेबांवर जीवापार प्रेम केलं काँग्रेसवर जीवापार प्रेम केलं तुमचा जर एवढ्या मोठ्या प्रमाणात धोका होत असेल तर आम्ही गप्पा बसणार का म्हणून मी ही लढाई लढते मी माझ्या मतदारसंघात तीनदा आमदार आहे मी जात पात धर्म वापरत नाही राजकारणात मी काम करते लोकांनी तीनदा मला निवडून आणलं जसं मेट्रे साहेबांना निवडून आणलेलं तसं मला लोकांनी निवडून आणलं पण सोलापूर लोकसभेमध्ये पाचही आमदार भाजपचे खासदार पण भाजपचे तीन आमदार तसं भाजपचे बाकी ईडीच्या भीतीने तिकडे गेले खासदार पण भाजपचे मग जर सगळे भाजपचे तर तुमच्या बाजूनी बोलणार कोण आहे माझ्याशिवाय आमच्याशिवाय आणि म्हणून मी ही निवडणूक लढत आहे कारण का भाजपचे लोक भाजपच्या विरोधात बोलणार नाहीत तिथे एवढी हुकुमशाही आहे की काय बोलले तर लगेच ईडी बीडी चालू होतं त्यांच्या मागे आणि म्हणून तुमचा आवाज दिल्लीपर्यंत पोचायला पाहिजे मागच्या वेळेस तुम्ही श्रद्धेनी स्वामींना निवडून दिलं श्रद्धेनी पण मी पण श्रद्धेने विचारते निरागसपणे विचारते मला सांगा मागच्या पाच वर्षात त्या खासदारांनी है तुमच्यासाठी हैदरासाठी अक्कलकोट तालुक्यासाठी काय केलं का केलं असेल तर मी बसते सांगा माझा मग तरी पण भाजपला मोदीच चा, मोदीच आहे म्हणून मतदान केलं तर नुकसान आहे कारण का आता मोदी पण खोट बोलतात आणि रेतून खो ते म्हणतात चार पार चारसो पार एवढा जर त्यांना आत्मविश्वास असता चारसो पारचा तर अरविंद केजरीवाल एका रात्रीत अटक का केली तर काँग्रेसचे सगळे जे खाते आहेत ते सील का केले कारण काय चारसो पार साफ होत आहे हे अब्की बार भाजप पार आहे हे चारसो पार नाही आहे आणि मी तुम्हाला पण सांगते सगळ्या रिपोर्ट रिपोर्टमध्ये या वेळेस इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीचे खासदारांची संख्या जास्त होणार आहे आणि हे त्यांना माहिती आहे म्हणून ते अरविंद केजरीवालला वगैरे एका रात्री अटक करतात हे त्यांचं कट कार्यस्थान चालू आहे आणि म्हणून मी हात जोडून विनंती करते आम्ही तुमच्यासाठी लढायला आहोत आम्ही काम करणारी लोक आहोत आणि तुम्ही आम्हालाच साथ दिला नाही आणि जे बिनकामाची लोक आहेत त्यांना साथ दिला तर परत एकदा सांगते नुकसान सर्वसामान्य शेतकरी युवकांचा होतो अजून तुम्ही किती सहन करणार ही आर या पार ची लढाई आहे सहन करू नका काँग्रेस आहे तुमच्या मदतीसाठी आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत आहोत मेत्रे साहेबांचा त्या ठिकाणी पराभव झाला तरी ते दिवस रात्र फिरत असतात शिंदे साहेब फिरत असतात आम्ही सगळं आहोत सोबत आणि आम्ही काम करना। काम करणार करणं हाच माझा धर्म आहे है। नाकावर तिचून मी काम करणार तुम्ही नाही सांगितलं ता कारण काम करणं जिद्दीनी आणि चिकाटीनी तो माझा स्वभाव आहे हो तर शंभर टक्के मी काम करीन एवढं मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देते आश्वासन नाही देत शब्द देते आणि आतापर्यंत मी जो शब्द दिलाय तो पाहिलाय फक्त मी तुम्हाला विनंती करते की लोकशाही वाचवण्यासाठी देश वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी चारा छावणी मिळण्यासाठी दुधाचा दर मिळण्यासाठी पीक विमा मिळण्यासाठी आणि युवकांना रोजगार मिळण्यासाठी महागाई कमी का होण्यासाठी काँग्रेसची गरज या देशाला आहे आणि तुम्हाला आहे आणि तुम्ही दोन्ही दिवस बघितले तुम्ही आहात माझ्यापेक्षा तुम्ही काँग्रेस असताना पण बघितला आणि बीजेपी असताना पण बघितलं <coughs> हात ठेवून मला सांग <coughs> की काँग्रेस असताना काम आता त्यांचा एकच वाली आहे अदानी आणि अंबानी आणि मी काय सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी राजकारणात येत नाही